तुझं दप्तर नेलं आता तुम्ही.
दप्तर घेऊन जातो का आता शर्लिनचा? चपाती देऊ का चपाती?
बापाने पकडलं रे बाप. चपाती देतो.
थांबा थांबा,
ए, काठी त्याच्या पुढे फिरवू नको.
चपाती द्या.
वर आला काय काय माहित.
ओ my God, क्या बात है, कॅच घेतला. हा खावा खावा. कोण आले आज आपल्या घरी? शर्लिनला लेट होतोय का? शर्लिनला स्कूलला जायचंय बघा, डबा बाटली भरली, अचानकच मागं येऊन थांबलं. चपाती दिली आहे खायला, क्या बात आहे.
धरायला पाहिजे होती.
आ
असं धरायला पाहिजे होतं तुला, लात घालायला पाहिजे होती.
मला नाही लात घालणार मी, चपाती दिली खायला. दादू कोण आहे?
कुठं आलं काय माहिती.
नाही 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 नाही, मी नाही काय करत बाबा. ओ my God, बघते माझ्याकडे, अंगच थरथर कापायला लागलं माझं. अचानक माझ्या मागं आलं, तुळशीवर बसल्यात हनुमानजी. हनुमानजी कोण आज आले आज आपल्या घरी, क्या बात आहे. चपाती कसं खाते?
आणि हे केलं तिथं अलीकडं असं खालचं तोंड करून.
नाही काही नाहीये घरात, काही नाहीये घरात, येऊ नका तुम्ही, मी तुम्हाला तिथंच देते खायला, तिथंच बसा. आई ग, टोचत असन त्यांना.
पडत असत पडत असत. केळी आहे का केळी इकडे?
दादू बघायचं का ते बघा दादू.
होय का?
हे तसं करू नको बरं का, आगाव घेऊ टाकन.
केळी नाही की का तिकडं बघा काय चाललंय.
धर जातो धर जातो धर.
दादू किती
कुठं आला का म्हणतो?
आ कांदा देऊ का? कांदा कांदा देऊन बघू, कांदा आवडतो त्यांना.
कांदा दे की.
नको म्हणतंय कांदा. अगं बाय, कांदा गेला. नको म्हणतात कांदा.
काकडी दे काकडी.
काकडी देऊ का?
ए, ओरडू नको. ओरडू नको. शांत बसा तुम्ही जरा. बर शांत बसा.
काकडी दाखवते पण नाही बघत, काकडी बी नाही बघत. तिथं नेऊन ठेवू का काकडी?
दे हातात दे नाही तर
माझं पूर्ण अंग थरथर कापतंय माहितीये का?
राहू द्या. जा जा.
नाना जाईन पळून काकडीच्या नादात.
ना ना तर
नको नको का? बरं नको, राहू द्या.
चला ए दप्तर घ्या हातात.
नको माझ्याकडे द्या इकडं.
राहू द्या, मारल ते, राहू द्या.
कसं बघतंय. ए अगं तुला लेट होतोय शर्लिन, जा. शेपटी केवढी मोठी आहे बघा. ओ my God, खरंच ना हो, केवढी मोठी शेपटी आहे.
दप्तर घ्या. काय नाही
जाय शर्लिन. बापरे. ए फ्रीजचा दरवाजा लाव, जा लवकर, जावा लेट होतोय.
करायचंय ते अजून शेगडी रिकामी होते.
शर्लिन जा, नाही नाही आई, ठेवा ठेवा गॅसवर. ए शर्लिन जा ना लवकर, लेट होतोय. डब्याची पिशवी आण तिथनं जा. शर्लिनला स्कूलला जायचंय. कस काय अचानक मागणं झालं? टाकले वा की केवढी मोठी झेप टाकली. वरती जाऊन बसलेत आता. शर्लिनला जायचंय स्कूलला, नाटक चाललंय. जा तुझा शाळेत. शर्लिन चालली आहे शाळेत, तिला लेट होतोय. बाय करते. आज विदाऊट ड्रेस घातलाय. तोंड पुस.
हाय हाय
बाय. ते बघा तिथंच बसले अजून.
हाय का
ओ ऐ ऐ ऐ ऐ गेलं गेलं तिकडं.
गेलं का?
इकडे येऊन दाखवा की त्याला, इकडे येऊन दाखवा की.
हा
दिसतंय का? मला पण नाही दिसत. ते बघा तिकडे गेले, तिकडे बेडरूमच्या तिकडं.
होय
इकडे आले, इकडे आणा त्याला. गायांचा कालवा चाललाय. हे बघा इकडे आले. हा धरा.
मुळी टाकून जात असत.
हा
मुळी टाकायची बेकार आहे का?
नको
ओ my God,
अंगा उडी टाकल बर का.
oh my God, क्या बात है. अरे बापरे, गाय घाबरली. गेला.
जय हनुमंत <laughs>
चपातीच खायला आलं होतं,
हनुमंत.
चपातीच खायला आले होते. धरा की काकडी घेऊन फिरते मी त्यांना द्यायला. कांदा दिला तर कांदा नाही खाल्ला. पोट भरलंय वाटतं. माघारी आल्यावर मला काय पळायचं. हा हे घ्या. अगं बाई नकोय वाटतं, पोट भरलंय त्यांचं. पोपटांचा कालवा चालला लगेच ते दिसल्यावर. कुठं जावं ते सुचत नाही. या गेलं. पोपटांचा किती कालवा चाललाय बघा. चला चला आपलं रेग्युलर काम. गाय नेऊन बांधली आहे, शेळ्या नेऊन बांधायच्यात. शर्लिन गेली स्कूलला. दादू काय आलं होतं?
जी कोण रडतं.
मग त्याला घेऊन जातात.
दादू काय आलं होतं? काय काय आलं होतं?
देव बाप्पा.
कोण आलत?
रडायचं नाही.
रडायचं नाही.
दादू कोण आलं होतं?
ते रडलं
कोण आलत? मंकी आलता का?
रड रडलं म्हणजे येतं माणूस तिथे.
रडू नको.
माकड काय होतं?
जे म्हणतो होता.
मग काय त्यांना सांगायचं वय, त्या बाबांना सांगतो वय, काकांना सांग, काकांना.
सांग.
ओ भाऊजी,
वा अरे वानेर आलता आम्ही इथं. ती सांगतय
दादू ती सांगतोय तुम्हाला.
काय आलत सांग.
काय काय आलत काकांना सांग की.
गेलं म्हणतो पळून आला.
<laughs> काय आलत? दादूचं तोंड तर बघा किती चटाटलंय. झोपीत न उठलंय सकाळ सकाळ, माकड आलंय घरी. अयो कुठे गेलं?
थकले आले भाऊ.
तिकडे गेलं आता ते. गाई कसले घाबरली पण. हा
घाबरली ना.
मग काय किती हे झाले. ओ काय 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 आलं होतं गाईज? काय आलं होतं?
वानेर आलता म्हणाव. काय आलत? तिकडे गेला म्हणताय. वर चढलं होतं म्हणताय.
गेला तिकडे वरचा.
हा.
काय आलत?
तिकडे गेला म्हणाव. तिकडे गेला. अगं ती शिगडी जेव की. तिकडे गेला म्हणतोय या. तिकडे.
दाखव इकडे तोंड कर. कोण आलं होतं? माकड आलत.
मग वा म्हणाव.